आज ही जी पत्रकार पत्रकार परिषद ठेवण्यात आली, तर ही आहे भारत सरकार रक्षा मंत्रालयात झालेला घोटाळा, नोकरीवर लावून देण्याचा घोटाळा. दोन कोटी रुपये अमरावतीत राहणारे माजी सैनिक भुरेखान पठाण, लालखडी सप्ते लालखडी सोफिया नगरमध्ये राहणारे यांनी केली आहे. त्या त्यांनी ह्या ओरिजिनल ऑर्डर, त्यानंतर ओरिजिनल आयडेंटिटी कार्ड तयार करून त्यांना फसवणूक केली हे लक्षात आले. त्यानंतर त्यांनी आमच्याकडे प्रहार जनशक्ती पक्षाकडे धाव घेतली. धाव घेतल्यानंतर आम्ही पोलीस आयुक्त साहेबांना हे सगळे निवेदन सादर केले. आता हे स्कॅम बावीस जणांसोबत झालेलं आहे. बावीस जणांपैकी एकोणीस जणांचे बयान पोलीस आयुक्त घेत आहेत, पण ते बयान घेईपर्यंत हा झालेला स्कॅम, हे स्टॅम्प वगैरे हे सगळे पुरावे नष्ट होतील. म्हणून आमची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पोलीस आयुक्त साहेबांना ही मागणी होती की सगळ्यात पहिले भुरेखान पठाण यांना अटक करा, त्यांच्या सहकाऱ्यांना अटक करा, म्हणजे असले त्यांच्याकडे जमा असलेली सामुग्री ते जमा करून पुढील जे काही स्टेप असतील दिल्लीपर्यंत, मुंबईपर्यंत, पुण्यापर्यंत, रक्षा मंत्रालयापर्यंत जे काही खोटे धंदे करणारे जे कर्मचारी, अधिकारी जे असतील त्यांना अटक होईल. यासाठी आम्ही आजची हे पत्रकार परिषद घेतलेली. आयुक्त साहेबांनी पुढे ह्या मागण्या मंजूर न केल्या आम्ही प्रहार स्टाईल पोलीस आयुक्त कार्यालयासमोर या सर्व फसवणूक झालेल्या मुलांचा आणि त्यांच्या नातेवाईकांसोबत आंदोलन.
दोन करोड आपल्याजवळ आमच्याजवळ जे आरोप
पस्तीस लाख. हे दोन करोड पस्तीस लाख फक्त हे प्रहार जनशक्ती पक्षाकडे आलेल्या तक्रारी.
आलेला तक्रार दोन करोड.
आणि आता तुमच्या माध्यमातून जे काही अजून पब्लिसिटी झाल्यानंतर अजून लोक जोडतील तर त्यांचे आपल्याला गोष्टी माहीत पडतील. आता सगळ्यात एक विषय असा होता.
सौरभजी ठाकरे यांनी जे सांगितलेली माहिती आहे ती गेल्या चार महिन्यापासून पोलिसांना माहिती त्यांनी दिलेली आहे, लेखी स्वरूपात तक्रार सुद्धा केलेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस आयुक्तालय सी पी साहेबांकडे सुद्धा दोन वेळा त्यांनी ही तक्रार नोंदवलेली आहे. एवढा मोठा गंभीर विषय असून सुद्धा पोलीस कुठलीच कारवाई करत नाही किंवा हा स्कॅम त्याचे मूळ कुठपर्यंत आहे, कोण कोण यामध्ये अडकलेला आहे याची चौकशी करून संपूर्ण आरोपींना अटक करणार, अटक करायला पाहिजे होती, परंतु अजूनपर्यंत गुन्हा दाखल केला नाही. आणि असंच जर प्रलंबित एवढे गंभीर विषय जर प्रलंबित ठेवले तर या सुरक्षा रक्षा मंत्रालयामध्ये आज नोकरी लावून देण्याच्या नावाने जे तो मोठा घोटाळा होत आहे, यामध्ये या देशाच्या सुरक्षिततेच्या बाबत सुद्धा प्रश्नचिन्ह उत्पन्न निर्माण होत आहे. म्हणून माझी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की हा गंभीर विषय आपण आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून, प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून हा सर्व महाराष्ट्रभर, पूर्ण देशभर हा विषय गेला पाहिजे, जेणेकरून कोणी बेरोजगार किंवा आणखी कोणी विद्यार्थी यामध्ये अडकून न पडावं आणि ते सुद्धा न फसले पाहिजे म्हणून हा आणि खरे जे गुन्हेगार आहेत, जे असे स्कॅम करत आहेत, त्यांना अटक सुद्धा झाली पाहिजे आणि सर्व यामध्ये ज्यांचे ज्यांचे हात आहेत त्या सर्वांना सर्वांचे चेहरे समोर आले पाहिजे आणि त्यांना अटक झाली पाहिजे व नियमानं त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. यासाठी आपल्या सर्वांची मदत अपेक्षित आहे. आपण ती करणारच आहे अशी अपेक्षा ठेवतो आणि आपण सर्वजण इथे आले त्याबद्दल आपलं धन्यवाद. आपलं धन्यवाद.